Guide आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, बऱ्याच जणांनी विचारलं होतं की स्कॉपचं गुणांकन कशा प्रकारे करावं आणि श्रेणी कशी काढावी. तर या ठिकाणी मी तुम्हाला आज स्कॉपमध्ये तुम्हाला मिळालेले गुण कशा प्रकारे पकडायचे आणि त्याची श्रेणी कशी काढायची. बघा, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे ते सेव्ह राहील आणि बऱ्याच वेळा तुम्हाला ते परत परत बघता येईल. आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आणि आपले ॲड जवळ ॲड फ्री असे व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग गुणांकन कशा प्रकारे करायचं आणि श्रेणी कशी काढावी. बघा, सगळ्यांना माहीत आहे की काही शाळांना 113 मानांकनं लागू आहेत, काही शाळांना 114 मानांकन लागू आहे, काहींना 118, 117 असे मानांकन लागू आहेत. ठीक आहे, तर ते मानांकनानुसार किती मार्क आहेत ते या ठिकाणी आहेत. बघा, एकूण किती मार्क आहेत? 113, 117 एक ते वसतिगृह असल्यास 117 मानांकन आहेत. ठीक आहे, हे तुम्हाला आता माहीत आहे, त्याच्यामुळे याच्यावर काय आपण जास्त लक्ष देण्याची गरज नाही आहे मित्रांनो. आता हे काढायचे कसे? बघा, समजा आता माझ्या शाळेला 113 मानांकनं असतील तर एकूण कितीपैकी झाले ते? तर 113 गुणिले 4, ठीक आहे, म्हणजे 452 पैकी झाले. किती झाले? 452 मार्क. आणि जर 114 मानांकन असतील मला तर गुणिले 4, 114 गुणिले 4 म्हणजे 456 पैकी ते राहतील. आणि 117, 118 असेल तर त्यानुसार तुम्हाला आता ही टेक्निक लक्षात आली असेल की 117 गुणिले 4 म्हणजे किती झाले? 468 पैकी, म्हणजे 4.68 तुम्हाला 4.68 लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सगळ्यांनी 118 मानांकन असतील तर 118 गुणिले 4 म्हणजे 4.72 हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, असं समजूया की माझ्या शाळेला 113 मानांकन आहेत. ठीक आहे, म्हणजे 452 मार्क. एकूण मार्क किती झाले? 452 मार्क. तर याच्यामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? 4.52. ठीक आहे, 4.52 तुम्ही लक्षात ठेवलं. आता तुम्हाला मार्क मिळाले किती? ठीक आहे, समजा समथिंग मला मिळाले 388 मार्क. ठीक आहे, 388 मार्क मिळाले, 113 मानांकन होते तर भागिले 4.52, तर बघा किती टक्केवारी आली? 85.84. ठीक आहे, 85.84. परत एकदा लक्षात घ्या, 113 मानांकनापैकी तुम्हाला समजा मार्क मिळाले 390 मार्क. ठीक आहे, किती पैकी होते? 452 पैकी, तर भागिले डायरेक्ट 4.52, किती टक्के झाले? 86% झाले. बरं, आता ही जी टक्केवारी आलेली आहे 86%, हे नेमके तुम्ही कोणत्या श्रेणीमध्ये बसतात? I think तुमच्या लक्षात आलेलं आहे की कशा पद्धतीने टक्केवारी काढायची. ठीक आहे, टक्केवारी कशा पद्धतीने काढायची हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. ओके, तर आता आपण या ठिकाणी ओके, 4.52ने आपण गुणल्याच्या नंतर या ठिकाणी 86.28% आपले निघालेले आहेत. आता नेमके आपण कोणत्या श्रेणीमध्ये बसत आहोत ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी एक पत्र आहे, त्या पत्राचं वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, याला मी थोडंसं झूम करतोय, त्यानुसार तुम्ही तुमची श्रेणी काढायची आहे. समजा 91 ते 100% असेल तर अ प्लस, त्याच्यानंतर 81 ते 90% असेल तर अ, 71 ते 80% असेल तर ब प्लस, 61 ते 70% असेल तर ब, 51 ते 60% असेल तर क प्लस आणि 50%पेक्षा कमी असेल तर क. तर अशा प्रकारची श्रेणी समजा 86% मला आहेत, म्हणजे मी कोणत्या श्रेणीत बसणार, तर अ श्रेणीमध्ये मी या ठिकाणी बसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला श्रेणी काढायची आहे. बघा मित्रांनो, अजून जर लक्षात तुम्हाला आलं नसेल की श्रेणी कशा पद्धतीने काढायची, मार्क कितीपैकी आहेत हा जर कन्फ्युजन असेल तर तुम्ही परत व्हिडिओ आहे ना तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने श्रेणी काढा, आपल्या मित्रांना सुद्धा या व्हिडिओबद्दल सांगा आणि सबस्क्राईब तर तुम्ही करत नाहीत. बघा बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, असं करू नका, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.